ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शिरढोणच्या चौदा कारसेवकांचा ग्रामस्थांनी केला सन्मान. आनंदाश्रूंनी गहिवरत कारसेवकांनी दिल्या जय श्रीरामाच्या घोषणा. प्रभू श्रीरामाचे अयोध्येत मंदिर व्हावे यासाठी कित्येक जणांनी प्रयत्न केले. अनेक कारसेवकांसह रामभक्तांनी मंदिर पूर्ततेसाठी प्रार्थना, पूजा अर्चा याबरोबरच विविध संकल्पही केले. त्या सगळ्यांचे संकल्प आता पूर्णत्वास येत आहेत. अशातच शिरढोण तालुका शिरोळ येथील चौदा कारसेवकांचा संकल्प देखील अयोध्येतील राम मंदिराच्या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी पूर्ण झाला.
गेली एकतीस वर्ष हे कारसेवक राम मंदिर उभारावे अशी प्रार्थना करत रामभक्ती करत आहेत. मात्र त्यांनी केलेला पण आता पूर्ण झालाय. यामुळे गावकऱ्यांकडूनही यातील बारा कारसेवकांचा सत्कार करण्यात आला. यावेळी या कारसेवकांना आनंदाश्रू अनावर झाले होते. यावेळी जय श्रीरामाच्या घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. दोन हजार दोन या साली शिरढोण गावातून जवळपास चौदा जण व एकोणीसशे ब्याण्णव साली दोघे जण अयोध्येला गेले होते. बाबरी मशिदीचा विवादित ढाचा पाडतेवेळी काही जण तिथे उपस्थित होते. दरम्यान दोन हजार दोन साली तिथून परतत असताना यापैकी चौदा जणांना अटक करण्यात आली होती. त्यांना फैजाबाद सेंट्रल जेलमध्ये पंधरा दिवस तुरुंगवास भोगावा लागला होता. अयोध्येत राम जन्मभूमीवर मंदिर व्हावे यासाठी सर्वांनी संकल्प केला होता. एकतीस वर्षानंतर अयोध्येतील प्रभू श्रीरामांच्या मंदिराचे स्वप्न पूर्ण होत आहे. त्यामुळे मंदिराबाबत स्वप्नपूर्तीचा आनंद गगनात मावेनासा झाला आहे, अशा भावना यावेळी त्यांनी व्यक्त केल्या. येथे पहाटेपासून जय श्रीराम घोषणा देत जागर करण्यात आला. दौड, प्रतिमा पूजन, महाप्रसाद, मिरवणूक काढून प्रभू रामांचा जयघोष करण्यात आला. सायंकाळी दारात महिलांनी सडा घालून दिवे लावले होते. हा उत्सव अगदी दिवाळी सणासारखा साजरा करण्यात आला. शिरढोण येथील शिवानंद कोरबू, सातगोंडा पुजारी, सागर उपासे, शशिकांत चौगले, नेताजी दिंडे, ज्ञानेश्वर माळकरी, विजय कोईक, महादेव देवकारे, श्यामलिंग दिवटे, सतीश स्वामी, आनंदा पुजारी, बिरू यंगारे आदी कारसेवकांचा सन्मान करण्यात आला. महानकार्य न्यूजसाठी बिरू हसपटे, शिरढोण.